गेल्या 5 ते 6 दिवसापासून नाशिकमध्ये जोरदार पाऊस सुरू असल्याने आज गोदावरीला चौथ्या दिवशी देखील आपण ही पूर परिस्थिती बघू शकतो. हा रामकुंड परिसर असून या रामकुंड परिसरात अनेक छोटी मोठी मंदिरे या पुराने वेढलेली होती. आज मात्र सध्या पूर परिस्थिती कमी झालेली एकंदरीत बघायला मिळते. कालपर्यंत गंगापूर धरणातून 9450 क्युसेसने पाण्याचा विसर्ग केला जात होता. त्यावेळी या दुईतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत पाणी होते. मात्र आता आपण हा ओसरलेल्या पुरापासून बघू शकतो की कमरेखाली आता हे पुराच्या पाण्याचं वेढा आहे. सध्या Nashik जिल्ह्यामध्ये एकूण 9 धरणं ओव्हरफ्लो झाले असून त्यातून 17 छोट्या मोठ्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अनेक गोदावरीच्या नदीकाठी असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या आपण या गोदावरीच्या रामकुंड परिसरात आहोत, ज्या ठिकाणी रोज हजारो भाविक वेगवेगळ्या धार्मिक पूजेकरता या गोदावरीच्या काठाशी येतात आणि या गोदावरीत डुबकी करतात. आता आपण ही गोदावरीच्या परिसरातील परिस्थिती बघू शकतो. कालपर्यंत या ठिकाणी उभं राहता येत नव्हतं, मात्र आता पाणी ओसरल्याचं परिस्थिती सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे. आज सुद्धा Nashik जिल्ह्याला येलो अलर्ट घोषित केलेला असून पुढील 2 दिवस देखील पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. कॅमेरामॅन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.